बाळांनो आणि पालकांनो, आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो व्हिडिओ असणार आहे इयत्ता पाचवीमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. म्हणजे जे पण मुलं आता इयत्ता चौथीमध्ये असतील आणि येणाऱ्या काही एक दीड महिन्यात परीक्षा देऊन ते इयत्ता पाचवीमध्ये प्रवेश घेणार असतील, किंवा होऊ शकतं की ज्यावेळेस पण तुम्ही हा व्हिडिओ बघत असणार त्यावेळेस त्यांचा प्रवेश पाचव्या वर्गामध्ये झालेला असेल, त्याच मुलांसाठी असणार आहे आजचा व्हिडिओ. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नेमकं पाचव्या वर्गामध्ये असताना पाचव्या वर्गाच्या अभ्यासक्रमाबरोबरच मुलं अजून कोणकोणत्या पद्धतीच्या परीक्षा देऊ शकतात, ज्याच्यातून त्यांची बौद्धिक क्षमता सुद्धा वाढणार आणि त्यांना काही आर्थिक सहाय्य पण मिळणार, त्याचबरोबर त्यांना शिक्षण सुद्धा चांगल्या पद्धतीचं मिळू शकतं, अशा काही परीक्षा आहेत. त्याच्यानंतर होऊ शकतं की नाही कोणत्या परीक्षेत ते पास झाले तरी सुद्धा तो अभ्यासक्रम पूर्ण करून येणाऱ्या पुढच्या कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये ते भाग घेतील आणि त्या स्पर्धा परीक्षेची भीती त्याच्या मनात राहणार नाही. अशा कोणकोणत्या परीक्षा असणार आहेत, त्याच्यात प्रवेश कसा मिळवायचा, त्याचा अभ्यासक्रम कसा करायचा, या सर्व विषयाची या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहेत. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं Apna Guide आपल्या युट्यूब चॅनलवर. तर सर्वात महत्त्वाचा आणि पहिला प्रश्न तो म्हणजेच इयत्ता पाचवीमध्ये असताना इयत्ता पाचवीच्या अभ्यासक्रमाबद्दल विद्यार्थी अजून कोणती परीक्षा देऊ शकतो? तर त्यात कोणकोणत्या परीक्षा असणार आहेत? तर त्यात पहिली परीक्षा असणार आहे ती म्हणजेच जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, म्हणजेच आपण त्याला म्हणतो जे एन व्ही एस टी, म्हणजे जवाहर नवोदय विद्यालय सिलेक्शन टेस्ट, ही परीक्षा सुद्धा तो देऊ शकतो. त्याच्यानंतर स्कॉलरशिपची परीक्षा असेल किंवा मग मंथन परीक्षा असेल, ऑलिम्पियाडच्या एक्झाम असतील. प्रत्येक विषयामध्ये तुम्हाला जो कोण जो कोणता विषय आवडत असेल, ज्या विषयात तुम्ही चांगल्या पद्धतीनं गुण मिळवू शकता, जो विषय तुम्हाला सोपा जाऊ शकतो त्या विषयात तुम्ही ऑलिम्पियाडची एक्झाम सुद्धा देऊ शकता. त्याच्यानंतर केंद्रीय विद्यालय असेल, अशा अनेक परीक्षा तुम्ही इयत्ता पाचवीमध्ये असताना देऊ शकता. पण याच्यात जे आपलं आजचं टार्गेट असणार आहे त्यात दोन एक्झाम असणार आहेत. त्या दोन एक्झाम कोणत्या असणार? ती एक जवाहर नवोदय विद्यालय आणि दुसरी म्हणजेच स्कॉलरशिपची एक्झाम. कारण दोन्हीचाही अभ्यासक्रम जर बघितला तर जवळपास सेमच असणार आहे. म्हणजेच जो अभ्यासक्रम तुम्हाला जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी करायचा तोच अभ्यासक्रम तुम्हाला स्कॉलरशिपसाठी सुद्धा करायचा. याच्यात या दोन एक्झामला घेऊन आपण या ठिकाणी आज माहिती पाहणार आहे. जर तुम्हाला ऑलिम्पियाड एक्झामची माहिती पाहिजे असेल किंवा मंथन परीक्षेची माहिती किंवा दुसऱ्या एखाद्या एक्झामची माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, त्याच्यावर एक आपण सेपरेट व्हिडिओ बनवू. ते सर्वात पहिली म्हणजे जे परीक्षेची आपण माहिती बघणार आहे ती असणार आहे जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा. हिचा प्रवेश कशा पद्धतीने होतो, हिची प्रवेश प्रक्रिया काय असते, हिचा अभ्यासक्रम काय असतो, अभ्यास कसा करणार, कुठून करणार, याचे विद्यालय म्हणजे याचे जे स्कूल येते स्कूल कोणकोणत्या जिल्ह्यात येतं, या सर्व विषयाची माहिती आपण या ठिकाणी घेणार आहे. तर सर्वात पहिले म्हणजे याच्यात तुम्हाला माहिती पाहिजे की जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा जी असती ती इयत्ता पाचवीमध्ये असताना तुम्ही देऊ शकता. म्हणजे जर का तुम्ही इयत्ता पाचवीमध्ये शिकत असाल तर इयत्ता सहावीच्या ऍडमिशनसाठी म्हणजे इयत्ता सहावीमध्ये प्रवेश घेण्यासाठी तुम्ही जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा देऊ शकता. म्हणजे या ठिकाणी जर का तुमचा विद्यार्थी किंवा तुम्ही स्वतः जर का इयत्ता पाचवी शिकत असाल तर तुम्ही ही परीक्षा देऊ शकता.
या ठिकाणी ही जी परीक्षा असते जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, ही परीक्षा असते एकूण शंभर गुणांची आणि हिचे जे प्रश्न असतात त्या परीक्षेत ते प्रश्न असतात एकूण ऐंशी, म्हणजेच ऐंशी प्रश्न शंभर गुण, असं प्रत्येक प्रश्नाला एक पॉईंट पंचवीस एवढे गुण या ठिकाणी एका प्रश्नाला दिलेले असतात. त्याच्यात कोणते निगेटिव्ह मार्किंग नसते. तुम्ही अंदाजे जरी काही प्रश्न सोडवले, जे प्रश्न तुम्हाला येत नसेल त्याचे मार्क तुमचे कट होणार नाहीत या ठिकाणी, म्हणजेच निगेटिव्ह मार्किंग नाही, असं एवढं आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे याला जो वेळ असतो, ही जी शंभर गुणाची परीक्षा ऐंशी प्रश्न असणारी परीक्षा असते, हिला एकूण वेळ असतो तो म्हणजेच एकशे वीस मिनिट, म्हणजेच दोन तास. तर दोन तासात तुम्ही आरामात ऐंशी प्रश्न सोडवू शकता. त्याच्यानंतर याच्यात जे विषय असतात ते एकूण विषय असतात तीन. तीन विषय कोणकोणते असणार आहेत? तीन विषयात जो सर्वात पहिला महत्वाचा विषय असणार आहे तो म्हणजेच बुद्धिमत्ता. आणि बुद्धिमत्तेत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, बुद्धिमत्तेत तुम्हाला काय विचारलं जातं तर या दहा घटकावर तुम्हाला प्रश्न विचारले जातात. दहा घटकामध्ये पूर्ण प्रत्येक घटकावर, हे जे तुम्ही या ठिकाणी बघत आहात या पूर्ण या दहा घटकावर प्रत्येक घटकावर चार प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जातात, म्हणजेच एकूण चाळीस प्रश्न बुद्धिमत्ता या विषयावर असतात. जसं की तुम्हाला माहिती आहे की पूर्ण एकूण परीक्षा असते ती म्हणजेच शंभर गुणांची आणि ऐंशी प्रश्नांची, म्हणजेच ऐंशी प्रश्न या ठिकाणी दिलेले असतात आणि त्याच्यातले चाळीस प्रश्न म्हणजे अर्धे प्रश्न फक्त एका विषयाला असतात आणि तो विषय म्हणजेच बुद्धिमत्ता. आणि बुद्धिमत्तेत तुम्हाला काय विचारलं जातं तर बुद्धिमत्तेत तुम्हाला दुसरं काही म्हणजेच व्हर्बल रिझनिंग विचारले जात नाही, म्हणजे शाब्दिक उदाहरण या ठिकाणी बुद्धिमत्ता या विषयात तुम्हाला दिलेले जात नाही. या ठिकाणी फक्त नॉन व्हर्बल दिलेली जाते आणि त्याच्यात सुद्धा फक्त आणि फक्त डायग्राम दिलेले असतात, म्हणजेच आकृत्या दिलेल्या असतात आणि त्या आकृत्यावरूनच तुम्हाला या ठिकाणी चाळीस प्रश्न सोडवायचे असतात. मग हे जे प्रश्न असतात हे कसे असतात तर या ठिकाणी हे जे दहा घटक दिलेले आहेत या दहा घटकावर प्रत्येक एका घटकावर, म्हणजे जसं की या ठिकाणी पहिला घटक दिलेला आहे, या एका घटकावर तुम्हाला चार प्रश्न येतील आणि त्याला पाच गुण असतील. दुसऱ्या घटकावर चार प्रश्न आणि पाच गुण, असे एकूण चाळीस प्रश्न आणि पन्नास गुणाची परीक्षा म्हणजेच बुद्धिमत्ता हा विषय पन्नास गुणासाठी तुम्हाला त्या ठिकाणी विचारला जातो. आणि जे उर्वरित पन्नास गुण असतील आणि चाळीस प्रश्न असतील याच्यात असतात तुम्हाला दोन विषय. ते दोन विषय कोणकोणते असणार आहेत तर एक तर असणार आहे गणित आणि दुसरा असणार आहे मराठी. आणि गणित विषयात तुम्हाला हे जे तिथं या ठिकाणी बारा ते तेरा जे टॉपिक दिसायले एवढ्याच टॉपिकवर तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला या ठिकाणी एक पॉईंट पंचवीस एवढे गुण असतात आणि एकूण जे प्रश्न असतात ते असतात वीस आणि वीस प्रश्न आणि पंचवीस गुण या ठिकाणी गणित विषयाचे असतात. आणि शेवटचा जो पार्ट असणार आहे तो असणार आहे मराठी या विषयाचा म्हणजेच भाषेचा. आणि या ठिकाणी तुम्हाला काय विचारलं जातं तर या ठिकाणी तुम्हाला दिल्या जातात चार पॅरेग्राफ. मग चार पॅरेग्राफवर तुम्हाला प्रत्येकी पाच प्रश्न या ठिकाणी विचारले जातात म्हणजे वीस प्रश्न आणि या वीस प्रश्नांवर तुम्हाला पंचवीस गुण दिलेले असतात. म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकतो की आपल्याला जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा द्यायची ती परीक्षा किती गुणाची असणार आहे तर शंभर गुणाची असणार आहे. प्रश्न किती असणार आहे तर ऐंशी प्रश्न असणार आहे. आणि त्याच्यानंतर तिचे जे टाइम असणार आहे ती परीक्षा सोडवण्यासाठी तो वेळ किती असणार आहे त्या परीक्षेचा तर वेळ असणार आहे एकशे वीस मिनिट. त्याच्यानंतर तीन विषय बुद्धिमत्ता, मराठी आणि गणित. तर याच्यात बुद्धिमत्तेत तुम्ही पैकीच्या पैकी गुण मिळवणार. त्याच्यानंतर या ठिकाणी मराठीमध्ये सुद्धा पैकीच्या पैकी गुण मिळवणार आणि या ठिकाणी तुम्हाला गणित विषय सुद्धा खूप चांगला करावा लागतो, कारण याचा जो कट ऑफ असतो तो ऐंशी प्रश्नापैकी तुमचे सत्याहत्तर ते अठ्याहत्तर प्रश्न कमीत कमी बरोबर यायलाच पाहिजे, जर तुम्ही ग्रामीण भागातले असाल तर. जर तुम्ही शहरी भागात शिकत असाल आणि ओपन कॅटेगरीचे असाल तर तुम्हाला पैकीच्या पैकी गुण या परीक्षेत मिळवावे लागतात, जर तुम्हाला जवाहर नवोदय विद्यालयामध्ये सिलेक्शन घ्यायचं असेल तर. कारण खूप कॉम्पिटिशन असते या परीक्षेत, जास्तीत जास्त गुण मिळवणारे जे विद्यार्थी असतील तेच या ठिकाणी घेतले जातात. आणि प्रत्येक जिल्ह्यात एक विद्यालय असतं जे की जवाहर नवोदय विद्यालय या नावाने ओळखलं जातं आणि या ठिकाणी एकूण ऐंशी विद्यार्थ्याचाच प्रवेश होतो. फक्त आणि फक्त ऐंशी विद्यार्थी एका जिल्ह्यातून घेतले जातात आणि या ऐंशी पैकी जे साठ विद्यार्थी असतात ते खेड्या भागातले म्हणजे ग्रामीण भागातले असतात आणि जे वीस विद्यार्थी असतात ते शहरी भागातले असतात. म्हणजे जर का तुम्ही ग्रामीण भागातल्या शाळेत शिकत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला साठ जागा या ठिकाणी असतात आणि ऐंशी पैकी ज्या वीस जागा असतात त्या शहरी भागात शिकणाऱ्या मुलांसाठी असतात. मग जर का तुम्ही इयत्ता पाचवीमध्ये शिकत असाल तर तुम्ही या परीक्षेची तयारी करून जवाहर नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश मिळवू शकता. मग नेमकं जवाहर नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश कशासाठी मिळवायचा, तिथं फायदा काय आहे? तर या ठिकाणी तुम्हाला हे माहिती पाहिजे की जर का तुम्ही जवाहर नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश मिळवला तर त्या ठिकाणी तुम्हाला इयत्ता बारावी पर्यंत फ्रीमध्ये शिक्षण दिलं जाईल. म्हणजेच कुठल्याही पद्धतीची फी तुमच्याकडून आकारल्या जाणार नाही. जे शिक्षण राहणार आहे ते शिक्षण राहणार आहे सीबीएसई पॅटर्नचं, म्हणजे जे इंग्लिश स्कूलमध्ये तुम्ही शिकता, जिथं तुम्ही पन्नास पन्नास हजारापासून लाखो रुपयापर्यंत खर्च करून जे शिक्षण तुम्हाला दिलं जातं ते शिक्षण तुम्हाला या ठिकाणी फ्रीमध्ये दिलं जातं. त्याच्यानंतर तुमची बोर्डिंग म्हणजे त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था, तुमची खाण्याची व्यवस्था फ्रीमध्ये केल्या जाते. त्याच्यानंतर तुमचा घरी येण्याचा जाण्याचा जो खर्च राहील, म्हणजे जो ट्रॅव्हलिंगचा खर्च राहील, तो ट्रॅव्हलिंगचा खर्च सुद्धा शाळेकडून म्हणजे सरकारकडून त्या ठिकाणी दिला जातो. त्याचबरोबर जर एखादा विद्यार्थी एखाद्या स्पोर्टमध्ये चांगला असेल तर त्याच्या त्या स्पोर्टमध्ये त्याला त्या ठिकाणी करिअर करायची संधी सुद्धा त्या ठिकाणी त्या स्कूलमध्ये दिल्या जातात. यामध्ये जर तुम्हाला प्रवेश मिळवायचा असेल तर या ठिकाणी प्रवेश मिळवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, तर एक सिलेक्शन टेस्ट ती द्यावी लागते. त्या सिलेक्शन टेस्टमध्ये पास झाल्याच्या नंतर, कट ऑफ क्लिअर केल्याच्या नंतरच तुमचं ऍडमिशन या ठिकाणी होतं. तर आता आपण एवढी माहिती बघितली, ही जी पूर्ण माहिती सांगितली ही पूर्ण माहिती तुम्हाला कळालीच असेल. त्याच्यानंतर आता आपण पाहणार आहे की नेमकं याचे स्कूल कुठे कुठे आहे. तर महाराष्ट्रात तुम्हाला माहिती असेल की एकूण छत्तीस जिल्हे आहेत. महाराष्ट्र या राज्यामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत आणि या छत्तीस जिल्ह्यामध्ये चौतीस जवाहर नवोदय विद्यालय आहेत. म्हणजेच काय, छत्तीस जिल्ह्यापैकी चौतीस विद्यालय आहेत. याचा अर्थ कुठल्या तरी दोन जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हे जवाहर नवोदय विद्यालय नसणार आहे. पण दोन जिल्ह्यामध्ये नाही असं नाही, या ठिकाणी तीन असे जिल्हे आहेत ज्या ठिकाणी जवाहर नवोदय विद्यालय नाही. म्हणजेच तो असेल ठाणे, त्याच्यानंतर मुंबई शहर आणि मुंबई उपनगर, हे तीन जे जिल्हे आहेत या तीनही जिल्ह्यात जवाहर नवोदय विद्यालय या ठिकाणी नाही. मग या ठिकाणी बाकीचे जेवढे काही जिल्हे असतील या प्रत्येक जिल्ह्यात एक जवाहर नवोदय विद्यालय आहे. पण या ठिकाणी एक विचार तुम्हाला आला असेल की जर छत्तीस जिल्हे असतील आणि त्यापैकी तीन जिल्ह्यात जर का जवाहर नवोदय विद्यालय नसेल तर याचा अर्थ तेहतीसच जिल्हे राहायला पाहिजे होते, पण या ठिकाणी चौतीस कसं काय? कारण नंदुरबारमध्ये दोन जवाहर नवोदय विद्यालय त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. नंदुरबारमध्ये नंदुरबार या जिल्ह्यामध्ये दोन जवाहर नवोदय विद्यालय आहेत. मग त्यामुळं जे तेहतीस जिल्ह्यामध्ये चौतीस जवाहर नवोदय विद्यालय आहेत. मग मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि ठाणे या तीन जिल्ह्यातले जे मुलं असणार आहेत ते त्यांच्या जवळपासच्या जवाहर नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश मिळवू शकतात. त्यांना सुद्धा सिलेक्शन टेस्ट पास करावी लागणार आहे. या ठिकाणी आपण आता अभ्यासक्रम बघितला, जवाहर नवोदय विद्यालय किती आहेत, त्याची प्रवेश प्रक्रिया कशी आहे, ही सर्व माहिती या ठिकाणी बघितली. आता आपण बघणार आहेत की नेमका याचा अभ्यास कसा करायचा आणि कुठून करायचा. तर या ठिकाणी याचा जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला गणित विषय चांगला पाहिजे, बुद्धिमत्ता विषय चांगला पाहिजे आणि त्याचबरोबर मराठी हा विषय सुद्धा चांगला पाहिजे. आता तुम्ही मराठी झाला आणि गणित विषय झालं, हे दोन्ही विषय या ठिकाणी शाळेत शिकता, पण बुद्धिमत्ता हा विषय तुम्हाला शाळेत शिकवला जात नाही. मग बुद्धिमत्ता विषय सुद्धा तुम्हाला बाहेरून शिकावा लागेल, पण गणित आणि मराठी हे सुद्धा याची सुद्धा जर तयारी तुम्हाला या परीक्षेसाठी जर करायची असेल तर शाळेतच अभ्यास करून तुम्हाला या ठिकाणी चालणार नाही. कारण शाळेतला अभ्यास कशा पद्धतीने असतो तर तो डिटेलमध्ये असतो. त्या ठिकाणी तुम्हाला जे प्रश्न सोडवायचे असतात गणित विषयाचे ते डिटेलमध्ये सोडवायचे असतात. म्हणजेच त्या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही पद्धतीचे मल्टिपल चॉईस क्वेश्चन म्हणजेच बहुपर्यायी प्रश्न त्या ठिकाणी दिलेले नसतात, म्हणजे तुम्हाला पूर्ण उत्तर काढावं लागतं. पण या ठिकाणी या परीक्षेमध्ये तुम्हाला एक ओ एम आर शीट दिलेली असते, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला काय करावं लागतं, ए बी सी डी असे चार पर्याय दिलेले असतात आणि त्या चार पर्यायापैकी कोणतं उत्तर तुमचं असणार त्या ठिकाणी त्या बरोबर त्या उत्तरपत्रिकेमध्ये तुम्हाला त्या ओ एम आर शीटमध्ये सर्कल करावं लागतं, ज्या पद्धतीचं तुमचं उत्तर असेल ते. मग या ठिकाणी तुम्हाला जे उत्तर काढायचं असतं कोणत्याही विषयाचं, म्हणजे गणित विषय असो किंवा दुसरा कोणता विषय असो, त्याचं उत्तर फक्त तुम्हाला माहिती पाहिजे, त्याची पूर्ण डिटेलमध्ये त्या फॉर्म्युला यूज करा. तुम्हाला मनाने येत असेल तर ते डायरेक्टली तुम्ही ट्रिकनं सोडवा, कशाही पद्धतीने सोडवा, पण कमी वेळेत सोडवा, अशा पद्धतीचा अभ्यास त्या ठिकाणी तुम्हाला करावा लागतो. त्यामुळे याचा अभ्यास तुम्हाला जवाहर नवोदय विद्यालय असेल किंवा दुसरी एखादी परीक्षा असेल त्याचा अभ्यास तुम्हाला शाळेत न करता बाहेर कुठेतरी क्लास लावून कुठेतरी ऑनलाईन अभ्यास करून त्या ठिकाणी तुम्हाला करावा लागतो. तो अभ्यास तुम्ही कसा करणार तर या ठिकाणी तुम्ही सिलेबस तर पूर्ण बघितलाच, तुम्हाला तीन विषय असतात, त्याच्यात बुद्धिमत्ता चाळीस गुण, चाळीस प्रश्न पन्नास गुण, मराठी वीस प्रश्न पंचवीस गुण आणि गणित वीस प्रश्न पंचवीस गुण अशा पद्धतीचा या ठिकाणी अभ्यासक्रम असणार आहे. पूर्ण टॉपिक या ठिकाणी तुम्ही बघितले कोणते टॉपिक असणार आहे. तर हे जे टॉपिक असणार आहे हा पूर्णच्या पूर्ण सिलेबस तुम्हाला सेम टू सेम कशात दिसणार, तर हा पूर्ण सिलेबस तुम्हाला दिसणार स्कॉलरशिप परीक्षेत. कारण मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्कॉलरशिप परीक्षेची आणि जवाहर नवोदय विद्यालयाची माहिती बघणार आहे. मग आता ही झाली जवाहर नवोदय विद्यालयाबद्दल माहिती. म्हणजे जवाहर नवोदय विद्यालय आपण काय म्हणू शकतो की या ठिकाणी तुम्हाला बोर्डिंग स्कूल भेटणार, म्हणजे तुम्ही तुमच्या जिल्हा स्तरावर म्हणजे जे कोणी जो कोणता तुमचा जिल्हा असेल महाराष्ट्रामध्ये या परीक्षेत पात्र ठरल्याच्या नंतर तुम्हाला जवाहर नवोदय विद्यालयामध्ये त्या ठिकाणी राहून इयत्ता बारावी पर्यंत शिक्षण मिळणार, तेही फ्रीमध्ये. पण दुसरी परीक्षा याच्या उलट आहे, जर का तुम्हाला तुमच्या मुलाला सोडा वाटत नसेल किंवा तुमच्या आई वडिलांना सोडा वाटत नसेल, तुम्ही त्याच्यापासून दूर राहू शकत नाही, तर अशा मुलासाठी एखादी परीक्षा आहे का? तर ती परीक्षा असणार आहे स्कॉलरशिप परीक्षा. म्हणजे तुम्ही ज्या शाळेत शिकत असाल त्या शाळेत तुम्ही कंटिन्यू करू शकता, पण या परीक्षेत जर पात्र ठरल्याच्या नंतर तुम्हाला आर्थिक सहाय्य दिलं जातं. म्हणजे प्रति महिना पाचशे रुपये असे एका वर्षात तुम्हाला पाच हजार रुपये त्या ठिकाणी दिले जातात. आता प्रत्येक महिना पाचशे रुपये म्हणल्यावर तर या ठिकाणी सहा हजार व्हायला पाहिजे, तर सहा हजार नाही तर ते फक्त दहा महिन्याच्या नुसार तुम्हाला पाच हजार रुपये त्या ठिकाणी आर्थिक सहाय्य म्हणून मुलाला दिला जातं. मग या ठिकाणी तुम्हाला जी परीक्षा असते ती परीक्षा सुद्धा तुम्हाला द्यावी लागते, ती स्कॉलरशिपची परीक्षा म्हणून ओळखली जाते. आणि या स्कॉलरशिपच्या परीक्षेत तुम्ही पात्र ठरल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी आर्थिक सहाय्य दिलं जातं. मग ही जी परीक्षा असते याच्यात सुद्धा तुम्हाला जो अभ्यासक्रम असतो तो पूर्णच्या पूर्ण जवाहर नवोदय विद्यालयामध्ये जो काही अभ्यासक्रम असेल तो पूर्ण अभ्यासक्रम या ठिकाणी तुम्हाला दिसेल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जे ग्रीन अक्षरात म्हणजे जे हिरव्या अक्षरात तुम्हाला या ठिकाणी दिसायले हे पूर्णच्या पूर्ण तुम्हाला सेम कशात दिसलं होतं तर या ठिकाणी जवाहर नवोदय विद्यालयाच्या अभ्यासक्रमामध्ये दिसलं होतं. पण या ठिकाणी तुम्हाला काही एक्स्ट्राचे म्हणजे शिल्लकचे काही टॉपिक दिलेले असतात, जे की बुद्धिमत्ता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पूर्णच्या पूर्ण वेगळा विषय दिलेला आहे. त्या ठिकाणी फक्त तुम्हाला आकृत्या दिलेल्या होत्या, या ठिकाणी तुम्हाला शाब्दिक उदाहरणं सुद्धा दिलेले असतात, ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी कंप्लीट करावं लागतात. त्याच्यानंतर या ठिकाणी एक वेगळा विषय असतो म्हणजे एक्स्ट्रा विषय असतो तो म्हणजे इंग्लिश हा विषय. जवाहर नवोदय विद्यालयामध्ये तुम्हाला इंग्रजी विषयाची तयारी करायचं काम नाही, पण या ठिकाणी स्कॉलरशिपमध्ये तुम्हाला इंग्लिश विषयाची सुद्धा तयारी करावी लागते. मग या ठिकाणी तुम्हाला एकूण चार विषय दिलेले असतात. या चार विषयामध्ये तुम्हाला सर्वात पहिला जो असतो दोन पेपर दिलेले असतात, दीडशे आणि दीडशे मार्काचे, अशी एकूण तीनशे मार्काची परीक्षा असते. पेपर वन मध्ये तुम्हाला दोन विषय दिलेले असतात, त्याच्यात भाषा प्रथम म्हणजेच मराठी विषय आणि मराठी बरोबरच तुम्हाला दिलेला असतो गणित विषय. पण पेपर वन मराठी आणि गणित आणि पेपर टू मध्ये असतो बुद्धिमत्ता आणि इंग्लिश. पेपर वन मध्ये एक भाषेचा विषय मराठी आणि एक गणित आणि पेपर टू मध्ये बुद्धिमत्ता आणि एक भाषेचा विषय तो म्हणजेच इंग्रजी. याच्यात जे मार्क तुम्हाला दिलेले असतात ते असतात एकूण दीडशे दीडशे मार्क्स, म्हणजे दीडशे मार्काचा पेपर वन आणि दीडशे मार्काचा पेपर टू. पेपर वन मध्ये जो मराठी विषय असतो तो विषय असतो एकूण पंचवीस प्रश्न पन्नास गुणासाठी, म्हणजे प्रत्येकी एका प्रश्नाला दोन गुण, पंचवीस प्रश्न पन्नास गुण मराठी आणि जो गणित असतो तो असतो पन्नास प्रश्न शंभर गुण, पन्नास प्रश्न शंभर गुण असतात गणित या विषयासाठी. असे एकूण पंच्याहत्तर प्रश्न दीडशे गुणाची पहिला पेपर असतो. त्याच पद्धतीने दुसरा पेपर, दुसऱ्या पेपरमध्ये तुम्हाला या ठिकाणी इंग्लिश जो असतो इंग्लिश विषय असतो पंचवीस प्रश्न पन्नास गुण आणि दुसरा जो विषय असतो तो म्हणजेच बुद्धिमत्ता तो असतो पन्नास प्रश्न शंभर गुण. अशा पद्धतीने पेपर टू पण दिलेला असतो. पेपर टू मध्ये तुम्हाला वेगळा टाइम दिलेला असतो आणि पेपर टू मध्ये वेगळा टाइम दिलेला असतो. तर या ठिकाणी तुम्हाला दोन्ही मिळून जे तीनशे गुण असतात त्या तीनशे गुणापैकी तुमचा कट ऑफ लागतो आणि त्यानुसार तुमचं सिलेक्शन होतं. सिलेक्शन होतं म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही स्कॉलरशिपला पात्र आहे किंवा नाही हे ठरवलं जातं. मग तुम्ही पात्र झाल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी त्या ठिकाणी आर्थिक सहाय्य दिलं जातं. पण आता होऊ शकतं की जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचा तुम्ही खूप अभ्यास केला, तुमचं सिलेक्शन झालं नाही, स्कॉलरशिपचा सुद्धा तुम्ही खूप अभ्यास केला, तुमचं सिलेक्शन झालं नाही, मग याचा फायदा काय? म्हणजे तुमचं वर्ष वाया गेलं असं असं तर नाही राहणार. कारण जो काही तुम्ही अभ्यास करणार आहे तो अभ्यास असणार आहे. आता जर तुम्ही याचा अभ्यासक्रम बघितला तर पूर्णच्या पूर्ण अभ्यासक्रम तुम्हाला नंतर येणाऱ्या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला कामी पडणार आहे. फक्त शालेय जीवनातल्याच नाही तर तुम्ही ज्यावेळेस पण दहावी बारावी पास होसाल त्याच्यानंतर तुम्ही जी कोणती स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल करणार असाल, म्हणजे जसं की स्पर्धा परीक्षेमध्ये काय असू शकतं, एम पी एस सीची परीक्षा असेल, पोलीस भरती असेल किंवा तलाठी भरती असेल, सरळ सेवेची कोणतीही परीक्षा असेल किंवा मग एस एस सीच्या परीक्षा असतील, एस एस सी म्हणजे दहावीची नाही तर त्याच्यानंतर स्टाफ सिलेक्शन कमिशनची बारावी झाल्याच्या नंतर दहावी झाल्याच्या नंतर तुम्ही एक स्टाफ सिलेक्शन कमिशनची परीक्षा देऊ शकता, स्पर्धा परीक्षा देऊ शकता, जी की सेंट्रल लेवलवर घेतल्या जाते, म्हणजेच केंद्राकडून घेतल्या जाते. अशा परीक्षेची जर तयारी तुम्ही करत असाल तर तो अभ्यासक्रम या ठिकाणी तुम्हाला सेम टू सेम दिसेल. मग आतापासून जर तुम्ही या परीक्षेची तयारी केली तर समोर येणाऱ्या कोणत्याही परीक्षेची भीती तुमच्या मनात राहणार नाही आणि तुमचा अभ्यासही चांगल्या पद्धतीने होईल. त्यामुळेच तुम्ही ही तयारी, तुम्हाला जर सिलेक्शन घ्यायचं असेल नसेल घ्यायचं तर तरी सुद्धा तुम्ही या परीक्षेची तयारी करायला पाहिजे. मग ही परीक्षेची तयारी तुम्ही कुठून करणार? तर या सर्व परीक्षेची तयारी म्हणजे सुरुवातीला तर आपण फक्त जवाहर नवोदय विद्यालयाची आणि स्कॉलरशिप परीक्षेची तयारी आपल्या Apna Guide आपल्या युट्यूब चॅनलवर करून घेणार आहे आणि तीही फ्रीमध्ये. म्हणजे या परीक्षेची तयारी करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही पद्धतीचे पैसे तुमच्याकडून घेतला जाणार नाही, कोणती फी तुमच्याकडून आकारल्या जाणार नाही. फक्त तुम्हाला काम काय करायचं की चॅनलला सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉनला दाबायचं आणि येणारे सर्वच्या सर्व व्हिडिओ रेग्युलर बघायचे. मग पूर्ण व्हिडिओ बघितल्याच्या नंतर या ठिकाणी तुमची पूर्ण तयारी या ठिकाणी होणार. तर या ठिकाणी आपण तयारी कशी करून घेणार, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल पूर्ण जे पूर्ण अभ्यासक्रम या ठिकाणी डिटेलमध्ये दिलेला आहे की कोणत्या विषयात कोणत्या टॉपिकवरून कोणते सब टॉपिक येतील. जसं की गणित विषय दिलेला आहे, त्याच्या सर्वात पहिला टॉपिक काय दिलेला आहे, संख्या ज्ञान. मग संख्या ज्ञानमध्ये आपण काय काय शिकणार, त्याच्यातून किती प्रश्न येतात या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर संख्या ज्ञानवरून तुम्हाला खाली दिलेले जेवढे काही टॉपिक जर दिसत असतील हे सर्व टॉपिकवर आपण एक एक व्हिडिओ या ठिकाणी घेणार. म्हणजे या ठिकाणी तुम्ही असं म्हणू शकता की तुम्ही झिरो पासून तुम्हाला हिरो बनवण्यापर्यंत काम या ठिकाणी आम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर करणार आहे. अशा ज्या सर्व विषयाची तयारी आपण या ठिकाणी करणार, म्हणजे जवाहर नवोदय विद्यालयामध्ये कोणत्याही पद्धतीचा प्रश्न या ठिकाणी सुटणार नाही किंवा स्कॉलरशिपमध्ये जर तुम्ही स्कॉलरशिपची परीक्षा देणार असाल किंवा दोन्ही परीक्षा देणार असाल तर दोन्ही परीक्षेचा अभ्यास आपण सोबत करणार आणि दोन्ही परीक्षेमध्ये आपण जास्तीत जास्त गुण कसे मिळतील त्या पद्धतीवर आपण भर देणार. तर या ठिकाणी आपण एक एक विषय कंप्लीट करणार. जसं की एक एक विषय नाही तर एका विषयावर, म्हणजे जसं की आता संख्याज्ञान दिलेलं आहे, संख्याज्ञान झाल्याच्या नंतर आपण बुद्धिमत्तेचा एक घटक, त्याच्यानंतर इंग्लिशचा आणि मराठीचा असा प्रत्येक विषयाचा एक एक घटक घटक आपण या ठिकाणी कंप्लीट करणार आहे आणि तेही डिटेलमध्ये प्रत्येक एका घटकावर. जसं की आता संख्याज्ञान दिलेले तर फक्त संख्याज्ञानवर एक व्हिडिओ न बनवता या संख्याज्ञानवरच आपण सात ते आठ व्हिडिओ या ठिकाणी बघणार आहे. मग पूर्ण एक एक टॉपिक तुम्हाला डिटेलमध्ये या ठिकाणी समजवण्याचं काम आपण करणार आहे. तर त्यासाठी जर तुमची इच्छा असेल की आता येत्या पाचवीमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला घरी बसून अभ्यास करायचा, तुम्ही तुमच्या जवळपास कुठंतरी ऑफलाईन क्लासेस नाहीत, कोणी घेणार नाही किंवा मग कुठं आहेत तर त्या ठिकाणी फीस जास्त आहे जितकी तुम्ही भरू शकत नाही, पण तर आता एवढं माहिती आहे की आपल्या प्रत्येकाच्याच घरी मोबाईल आहे आणि या मोबाईलचा चांगला वापर कसा होईल ते आपण या ठिकाणी करू शकतो. चांगला वापर आपण करून घेऊ शकतो. कशा पद्धतीनं, तर दररोज फक्त एक ते दीड तास आपण काय करणार, याचे जेवढे काही व्हिडिओ अपलोड होतील प्रत्येक दररोज एक एक टॉपिक आपण या ठिकाणी कंप्लीट करणार. शेवटला व्हिडिओ झाल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी जे काही अभ्यासक्रम दिला जाईल, होमवर्क दिला जाईल, तो होमवर्क तुम्ही त्या ठिकाणी दररोजच्या दररोज कंप्लीट करणार आणि कमेंटमध्ये सांगणार की तुमचा होमवर्क कंप्लीट झालेला आहे का नाही. तर जे काही आपलं ऑफलाईन क्लासमध्ये आपल्या शाळेमध्ये जसं वातावरण असतं तसंच वातावरण आपण जर आपल्या घरी तयार केलं तर कोणती परीक्षा असो ती क्रॅक करण्यासाठी आपल्याला अवघड काहीच वाटणार नाही. आणि त्याचबरोबर ह्या ज्या परीक्षा असतात ह्या परीक्षा दिल्याच्या नंतर तुमची बौद्धिक क्षमता सुद्धा वाढणार. मग इथून पुढे तुम्ही कोणत्याही वर्गात शिका शिकत असाल किंवा कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल त्यावेळेस तुम्हाला या अभ्यास अभ्यासक्रमाचा नक्कीच फायदा होणार. तर जर का तुम्ही आता इयत्ता चौथीमध्ये शिकत असाल किंवा इयत्ता पाचवीमध्ये शिकत असाल, आता फक्त फक्त इयत्ता पाचवीच्या मुलासाठीच नाही तर इयत्ता तिसरी आणि चौथीमध्ये असताना सुद्धा तुम्ही या परीक्षेची तयारी आतापासूनच करू शकता. म्हणजे तुम्ही इयत्ता चौथीत असाल, पाचवीत असाल किंवा इयत्ता तिसरीत असाल, तुम्ही आतापासूनच या परीक्षेची तयारीला लागायला पाहिजेत. कारण याचं जे कॉम्पिटिशन असतं खूप हाय लेवलचं कॉम्पिटिशन असतं. तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवून पूर्ण जे काही जे काही राज्यस्तरावर असतील किंवा राष्ट्रीय स्तरावर ह्या परीक्षा होत असल्यामुळे याच्यात जे कॉम्पिटिशन असतं ते खूप जास्त असतं आणि त्याच्यात तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवावे लागतात. मग त्यामुळे कुठल्याही पद्धतीचा वेळ वाया न घालता तुम्ही आतापासूनच या परीक्षांच्या तयारी लागायला पाहिजेत. तर या परीक्षा देणार कशा, तुम्ही कशा पद्धतीने याच्यात गुण मिळवणार या सर्व गोष्टीची माहिती आपण या ठिकाणी बघितली. त्याच्यानंतर आता कुठल्याही पद्धतीचा अजून एखादा प्रश्न जो की आपण या व्हिडिओमध्ये होऊ शकतो विसरला असेल, तुमचा जो डाऊट असेल तो नाही क्लिअर झाला तर तो कमेंटमध्ये सांगा, तुमचा डाऊट नक्कीच क्लिअर केला जाईल. त्याच्यानंतर कोणालाही जर या व्हिडिओची गरज असेल असं तुम्हाला वाटत असेल तर त्या मुलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांपर्यंत, तुमच्या पाहुण्या रावण्यांमध्ये कोणी असेल जे की इयत्ता चौथी पाचवीमध्ये शिकत असेल, ज्यांनी ह्या परीक्षा द्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं तर त्या मुलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांना सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.